तुमचा जर ऑलरेडी बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. नवीन बिझनेस सुरू करायचा आहे तरी सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन घेऊ शकता. हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून परचेस करू शकता. आपला माल फक्त भारतातच नव्हे तर पूर्ण ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये माल जातोय. असं कोणतं ठिकाण नाहीये की जिथे आपला ॲपल लाईफस्टाईलचा माल नाही जात. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये. आज मी तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे ज्यात तुम्हाला मधुबनीची प्रिंट मिळणार आहे. आता मधुबनीची प्रिंट कशी असते ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आणि सोबतच तुम्हाला फॅब्रिकची गोष्ट करू तर फॅब्रिक मिळणार आहे सिल्क, सिल्कचं फॅब्रिक असणार आहे आणि मस्त छोटासा एक कॅटलॉग आहे जो आज तुम्हाला मी दाखवते. इथे बघू शकता तुम्हाला बेस फॅब्रिकचा कलर जो आहे सर्व साड्यांमध्ये सेम असणार आहे आणि यात तुम्हाला मस्त असे छान असे फिगर्स बघायला मिळतील. आणि हे फिगर काय आहे की जुन्या काळात हे ना काय केलं जायचं की हे फिगर आधी बनवले जायचे, त्यानंतर मस्त त्याला रंगरंगोटी केली जायची नॅचरल कलरने, जे आपले नॅचरल ऑर्गॅनिक कलर असतात त्या कलरने यांना रंगवलं जायचं आणि त्यामध्ये हे पूर्ण हँडमेड ही साडी बनायची. तर ही साडी जी आहे जी मी आज तुम्हाला दाखवते ही डिजिटल प्रिंट एडिशन आहे आणि या साडीमध्ये जे आहे तुम्हाला मस्त सुंदर अशी मधुबनीची प्रिंट बघायला मिळून जाणार आहे आणि या सर्व साड्यांसोबत तुम्हाला कॅटलॉग बुक सुद्धा मिळणार आहे, म्हणून जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. कॅटलॉग बुक तुम्ही कस्टमरला एकदाच दाखवलं तर तुमचं काम संपलं. कस्टमरला जे आहे ऑटोमॅटिकली आयडिया मिळून जाणार की ही साडी मी नेसल्यानंतर मला कशी दिसणार आहे. ठीक आहे, तर हे सर्व कलेक्शन तुमचा जर ऑलरेडी बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. नवीन बिझनेस सुरू करायचा आहे तरी सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन घेऊ शकतात. आता हे कलेक्शनच नाही, आपल्याकडे खूप सगळं कलेक्शन अवेलेबल आहे, तर तुम्ही हे सर्व कलेक्शन घेऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आता तुम्हा तुमचा बिझनेस असेल वीस वर्ष जुना, दहा वर्ष जुना, तरी सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन घेण्याकरता आपल्या इथे एकदा व्हिजिट नक्की करा. आता हे सांगण्यामागचं कारण असं आहे की बरेचसे लोक जे आहेत ते बिझनेस तर करतात, पण परंतु त्यांचा जो कोणीतरी एक मोठा कॉम्पिटेटर असतो ना त्याला ते टफ फाईट नाही करू शकत. फक्त बिझनेस करायचा आहे म्हणून ते लोक करताय. तर तुम्हाला सुद्धा तुमच्या कॉम्पिटेटरला टफ फाईट द्यायची असेल तर तुम्ही हा बिझनेस सुरू करू शकता आपल्यासोबत जुळून. तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे मान्य आहे, परंतु अजूनपर्यंत इथे व्हिजिट नसेल केलेली तर एकदा व्हिजिट करायलाच पाहिजे, कारण की ओरिजिनल जे मॅन्युफॅक्चरर असतात त्यांच्याकडनं जुळून पर्चेसिंग केल्यानंतर तुम्हाला सर्व काही फॅक्टरी रेटमध्ये तर मिळणारच आहे, क्वालिटी सुद्धा अप्रतिम ए वन क्वालिटी मिळणार आहे आणि सोबतच कलेक्शन सुद्धा तुम्हाला खूप छान आणि अप्रतिम असं कलेक्शन बघायला मिळून जाणार आहे. इथे जर तुम्ही बघणार तर हे बघा खूप छान सुंदर अशी तुम्हाला अगेन दुसरी वेगळी प्रिंट बघायला मिळून जाणार आहे आणि ओव्हरऑल साडीमध्ये ह्या पद्धतीने तुम्हाला जे आहे बुट्टे मिळणार आहे. आता साडीच्या बॉडीमध्ये अशा पद्धतीची प्रिंट आहे म्हणून ही साडी थोडी तुम्हाला ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला लुक वाईज प्रॉपरली आयडिया मिळून जाणार. ओव्हरऑल साडीमध्ये अखंड अशा पद्धतीची जी आहे तुम्हाला प्रिंट बघायला मिळून जाईल आणि थोडं या साईडला जर तुम्ही बघणार तर तुम्ही इकडे बघू शकतात की पदर जे, जो आहे अशा पद्धतीने तुम्हाला पदरमध्ये ह्या पद्धतीची जी आहे मधुबनी प्रिंट बघायला मिळून जाणार आहे. आणि सोबतच ब्लाऊज पीस जे आहे मस्त सिंपल सोबर अशा पद्धतीचं जे तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. कलर जो आहे सेमच असणार आहे, फक्त याचा शेड आहे लाईट आणि याचा शेड थोडा डार्क आहे. सिंपल सोबर मध्ये हे कलेक्शन असणार आहे. तर हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा परचेस करू शकता. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने परचेसिंग अवेलेबल आहे. ऑनलाईनसाठी स्क्रीनवर नंबर दिला जात आहे, लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. हेच कलेक्शन हवं असेल तर स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन आपल्या टीमला पाठवू शकतात. आणि सोबतच तुम्हाला जर ऑफलाईन व्हिजिट करून परचेसिंग करायची असेल तर Ashirwad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. कधी पण येण्याचा प्लॅन बनत असेल मोस्ट welcome, एकदा इथे नक्की व्हिजिट करा. आता ही जी आहे दुसरी या कॅटलॉगची लास्ट साडी तुम्हाला दाखवते, ज्यात तुम्हाला बघू शकतात मस्त सुंदर छान अशी सिंपल सोबर प्रिंट तुम्ही बघू शकता, अशी छान प्रिंट मिळणार आहे. आणि इथे बघू शकता ओव्हरऑल साडीमध्ये अगेन तुम्हाला जे आहे अखंड अशी प्रिंट बघायला मिळून जाणार आहे. हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून परचेस करू शकतात. आता एक गोष्ट सांगते की Surat तुम्ही जर अजूनपर्यंत आलेले नसणार किंवा Surat आलेले आहात परंतु तुम्ही ॲपल लाईफस्टाईलमध्ये व्हिजिट केलेली नसेल तर खूप मोठा ब्लेंडर आहे. हीच तुमची चूक आहे की जी तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये पुढे जाऊ देत नाहीये. कारण की एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जर तुम्ही जुळून पर्चेसिंग करतात तर तेव्हा तुम्हाला काय होतं ना की मॅन्युफॅक्चरिंग रेट तर मिळतोच, पण परंतु या व्यतिरिक्त सुद्धा खूप जास्त फॅसिलिटी तुम्हाला मिळून जातात, ट्रेंडिंग साड्या तुम्हाला मिळून जातात. आणि तुम्हाला जर काही कस्टमायझेशन करायचं असेल, तुम्हाला जर काही रिक्वायरमेंट असेल की पर्टिक्युलरली मला बांधणी साडी पाहिजे, त्याच्यात अशीच प्रिंट पाहिजे, किंवा तुम्हाला जर अशी रिक्वायरमेंट असेल की सिल्क साड्यांचं मस्त कलेक्शन पाहिजे ज्यात शिरोस्कीचं वर्क पाहिजे, अशा पद्धतीने वर्क पाहिजे, असं काहीतरी रिक्वायरमेंट असेल तर ते सुद्धा कस्टमाइज करून तुम्हाला मिळणार आहे. हो, आता कस्टमायझेशन कसं करू शकतात की तुम्ही पर्टिक्युलरली एक फोटो वगैरे तुम्हाला एक आयडिया असेल तर कमीत कमी तीनशे पन्नास पीसेसची ऑर्डर देऊन तुम्ही सुद्धा कस्टमायझेशन करू शकतात. आणि आपला माल फक्त भारतातच नव्हे तर पूर्ण ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये माल जातोय. असं कोणतं ठिकाण नाही आहे की जिथे आपला ॲपल लाईफस्टाईलचा माल नाही जात. तर तुम्ही सुद्धा नक्की पर्चेसिंग करा, एकदा तुम्ही इन्क्वायरी करा, घ्यायचं नाही घ्यायचं ही तर दोन नंबरची गोष्ट आहे, परंतु एकदा इन्क्वायरी केल्यानंतर तुम्हाला रेट्सची प्रॉपर प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळणार आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.